एकदा स्वागत. अनिस शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत आणि इनामदार वाड्यातून आता पादुकांचं प्रस्थान होत आहे. अनिस
संत तुकाराम महाराजांचा तीनशे छत्तीसावा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात देहूनगरीमध्ये पार पडत आहे. निवडक भाविक आणि मानकरी यांच्यासोबत हा आनंदाचा सोहळा जो आहे तो आता पंढरपूरच्या मार्गाकडे निघालेला आहे. दोन बसच्या माध्यमातून चाळीस मानकरी जे आहेत ते शिवशाही बसमध्ये आहेत आणि या दोन बस मोठ्या थाटात सजवलेल्या या दोन बस आता देहूच्या मुख्य द्वारातून, मुख्य कमानीतून जे आहे ते आता पुढे निघालेले आहेत. पुढे आता पालखी जी आहे ती काही वेळासाठी मानाची पहिली आरती असलेल्या हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक अंगडशाह बाबा यांच्या दर्ग्यावर येणार आहे आणि ही या ठिकाणी जी मानाची आरती होऊन पुढे ही पालखी जी आहे पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे. परंतु देहूमध्ये जर आपण पाहिलं तर संपूर्णपणे वातावरण जे आहे भक्तिमय झालेलं आहे. तुकाराम महाराजांच्या नामाचा जयघोष आहे आणि अशा आनंदाच्या वातावरणात वातावरणात सध्या देहूमध्ये हा संत तुकाराम महाराजांचा यंदाचा यंदाचा कोरोनाच्या सावटामध्ये साजरा होणारा सोहळा आनंदात जो आहे साजरा होत आहे.
अनिस, अनगडशहा दर्ग्याच्या इथून मग थेट वाखरीपर्यंत जाणार या दोन्ही बस?
अंगडशाह बाबा येथून जी मानाची पहिली आरती होणार, त्यानंतर जे पुढे चिंचोली गाव आहे त्या गावात परंपरेनुसार शनी मंदिर आहे, त्या शनी मंदिरात आरती होणार आणि तेथून थेट पुढे जे आहे पालखी कुठेही मध्ये न थांबता थेट वाखरीपर्यंत जाणार आहे.
बर बर इथे या पालखी मार्गात आणखीन काही व्यवस्था करण्यात आली आहे? कारण गेल्या वेळेला आपण पाहिलं होतं अनिस, अनेक ठिकाणी लोक माहीत होतं लोकांना की या रस्त्याने बस जाणार आहे आणि लोक रस्त्याच्या कडेनं उभे होते.
सध्या आपण जर पाहिलं तर देहूनगरीमध्ये जे ग्रामस्थ आहेत ते आपल्या घरातूनच बिल्डिंगवरून किंवा टेरेसवरून या पालखीचं दर्शन घेत आहेत, तर काही भाविक जे आहे रस्त्याच्या कडेला थांबून तुकाराम महाराजांच्या पालखीपुढे नतमस्तक होत आहेत. गावातील जे लोक आहेत तेही पालखीचं स्वागत करण्यासाठी रस्त्यावर थांबले आहेत. अशाच प्रकारचे जे काही चित्र आहे ते सध्या देहूनगरीमध्ये आणि पुढे चिंचोलीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.
अनिस, तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे देहूतून या दोन्ही बस माऊलींच्या पाद पादुका घेऊन निघताना आपण पाहतो आहोत. तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याकरता शासनानं दोन बस उपलब्ध करून दिले आहेत. ज्या प्रमुख मानाच्या पालख्या आहेत त्या सगळ्यांकरता अशाच पद्धतीनं दोन विशेष बस उपलब्ध करून देण्यात आलेत.
आतापर्यंत एकूण पाच पालख्यांचं पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान झालंय आणि या सगळ्या पालख्या, या सगळ्या संतांच्या पादुका वाखरीमध्ये आज संध्याकाळपर्यंत पोहोचतील. आज संध्याकाळी वाखरीमध्ये मोठी आरती असेल. मुस्लिम धर्मामध्ये वाकून नमस्कार करण्याची पद्धत किंवा प्रघात नाही, पण या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं मात्र इथे येणारे सगळे भाविक हे एकमेकांना वाकून नमस्कार करत असतात. आणि News18 Lokmat तुम्हाला या सर्व प्रमुख दहा पालख्यांचं प्रस्थान दाखवणार आहे. त्यातल्या प्रमुख चार पालख्यांचं प्रस्थान औपचारिकपणे झालंय असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. मुक्ताबाईंची पालखी रवाना झाली आहे, निवृत्तीनाथ महाराजांची पालखी रवाना झाली, एकनाथ महाराजांची पालखी रवाना झाली आहे. एवढंच नाही तर तुकाराम महाराजांच्या पालखीनं सुद्धा प्रस्थान ठेवलंय आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सुद्धा आता पंढरीच्या दिशेने रवाना झाली आहे. शतकांची परंपरा आजही कायम आहे आणि इथून अनेक शतकं याच पद्धतीनं ही परंपरा कायम राहील, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. अनेकदा काही जण प्रश्न विचारतात की देवाचं नाव घेण्याच्या आधी भक्तांचं नाव कसं घेतलं जातं? ज्यांना महाराष्ट्राची परंपरा, ज्यांना संत परंपरा ठाऊक नाही, त्यात विठ्ठलाचं नामस्मरण, विठ्ठलाच्या नावाचा गजर तर होतच असतो, पण त्यासोबत ज्ञानोबा आणि तुकोबा तुकोबारायांच्या नावाचा सुद्धा गजर हा तेवढ्याच उत्साहाने होत असतो. कारण याच ज्ञानोबा आणि तुकोबारायांनी विठ्ठलाच्या प्रती पोहोचण्याचा, तल्लीन होण्याचा, विठ्ठलाच्या चरणाशी लीन होण्याचा मार्ग महाराष्ट्राला दाखवला, या देशाला दाखवला. आणि कायमच या संतांनी स्वतःच्या कल्याणाकरता तर कधीच काही मागितलं नाही, पण जगाच्या कल्याणासाठी मात्र या सगळ्या संतांनी आवर्जून विठ्ठलाला साकडं घातलं.
आजही आपण जर का पाहिलं तर या ज्ञानोबा तुकोबारायांच्या पालख्यांमधले किंवा वारकरी संप्रदायातले कोणीही असोत, ते आवर्जून असं म्हणतात, आम्हाला पालखी सोहळ्याला जाऊ दे किंवा आमच्या भागातलं कोरोनाचं संकट जाऊ दे म्हणजे आम्हाला पालखी सोहळ्याला जाता येईल. तर असं नाही, तर या समाजावर आलेलं, या देशावर आलेलं, या जगावर आलेलं कोरोनाचं संकट लवकर जाऊ दे म्हणून हे सगळे वारकरी विठ्ठलाच्या चरणी साकडं घालत असतात. हे विठ्ठलाचं आणि त्याच्या सगळ्या संत परंपरेचं, या विठ्ठलाचं आणि सगळ्या वारकऱ्यांचं नातं खूप अनोखं असं आहे. अनेक अडचणीच्या प्रसंगात कायमच या संत श्रेष्ठांनी जे अभंग लिहून ठेवले त्या अभंगांची आठवण आपल्याला सगळ्यांना होत असते. त्याला अभंगच याच्याकरता म्हणतात की त्यातले शब्द हे पिढ्यानपिढ्या, शतकानुशतक त्यातला अर्थ, त्यातला भाव, त्या शब्दांची जोड ही अखंड अशा प्रकारची आहे. आणि आपण ही थेट दृश्य आता पाहूयात. अनगडच्या बाबा दर्गा इथे पुढच्या काही क्षणांमध्ये पादुका पोहोचतील. अनिस, अनिस माझा आवाज पोहोचतोय? अर्थात इथल्या इथे तुतारी वाजते, अर्थातच ही खूण आहे की पुढच्या काही क्षणांमध्ये इथे पालखी येऊन पोहोचणार आहे आणि ज्याच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी गर्दी केली आहे. अनिस, काय वातावरण आहे? एवढंच नाही तर एका पिढी आणि ही लाईव्ह दृश्य आपण पाहतो आहोत.
संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा जो आहे तो सध्या देहूनगरीमधील मानाच्या अनगडशहा बाबा या दर्ग्यावर आलेला आहे आणि या दर्ग्यावर मानाची पहिली आरती आता झालेली आहे आणि पुढे आता हा पालखी सोहळा जो आहे तो पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे. खरं तर हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून या दर्ग्याकडे पाहिलं जातं आणि दरवर्षीची ही प्रथा आहे. दरवर्षी पालखी पंढरपूरकडे जात असताना या
अंगडशाह बाबाच्या दर दर्ग्यावरती जे मेघडंबरी आहे त्या ठिकाणी खरं तर ही आरती जी आहे ती पालखी जी आहे ती मेघडंबरीवर ठेवून होते, परंतु सध्या कोरोनाचा काळ आहे, कोरोनाचा कहर आहे, याच कारणाने गर्दी टाळण्यासाठी या ठिकाणी बसमधूनच जी पालखी आहे ती आता ठेवण्यात आलेली आहे आणि बसमधून हा जो प्रवास आहे तो देहू ते पंढरपूर असा प्रवास होणार आहे. सध्या या ठिकाणी आरती जी आहे ती संपन्न झालेली आहे आणि पुढे आता ही जी बस आहे ती पंढरपूरच्या दिशेने पुढे मार्गस्थ होणार आहे.
आरती केल्यानंतर मानाचा नारळ हा दिला जातोय. इथल्या सगळ्या तमाम भाविकांच्या वतीने खरं तर इथे सगळ्यांची अपेक्षा होती, इथे रांगोळ्या सुद्धा काढण्यात आल्या होत्या आणि वाटलं होतं की क्षणभर का होईना पण तुकोबारायांच्या पादुका इथे विसावतील. पण सध्या कोरोनाच्या काळात पोलिसांनी काही जे निर्बंध घातलेत त्याचं पालन करणं हे आपल्या सगळ्यांना बंधनकारक आहे. इथे उपस्थित असलेल्यांना पालन करणं बंधनकारक आहे. त्यामुळे प्रत्यक्ष पादुका या बसमधून खालती आल्या नाहीत आणि अनगडशाह बाबा दर्ग्याच्या वतीने इथे नारळ फक्त देण्यात आला आणि आता या बस पुढे पंढरपूरच्या दिशेने रवाना होतात. याच दृश्यांसह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय.